बोला ना सर.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अ, कोण बोलतंय?
समीर ओहळे.
अच्छा अच्छा, ते तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, मी हुकमत मुलानी बोलतोय.
हा बा आहे ना माहिती, नंबर आहे ना सर.
हा, काय प्रकार झाला होता ते काल?
काल मी तिथं गेलो,
हा.
म्हणजे पत्नीला घेऊन गेलतो.
कधी?
काल अ, सव्वा बाराच्या दरम्यान गेलतो, बारा सव्वा बाराला.
हम्म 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 हम्म.
मग केस पेपर घेतला
हम्म.
आणि पत्नीला म्हणलं की जा डॉक्टरांकडं आणि घेऊन ये.
हम्म.
तिथं काय महिला डॉक्टर होते कोण, मी काय बघितलं नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी रिपोर्ट दिला लिहून, ब्ल रक्त चेक करायचं आणि एक्सरा काढण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिथं लाईट नस नव्हती.
हम्म.
मग मी डॉक्टरांना बोलतो म्हणलं फोनवर, मग तोपर्यंत ब्लड चेक करू म्हणलं आपण, चला.
हम्म. हम्म.
मग तिथं गेल्यास तर कोणीच नव्हतं तिथं आणि दप्तर असं उघडं ठेवलं रजिस्टर पूर्ण.
हम्म.
म्हणलं सर इथं उघडं ठेवलंय म्हणलं, कोणीच नाही म्हणलं इथं.
हम्म. हम्म.
आणि म्हणलं मला एक्सरा काढायचा. मग एक्सरा काढण्यासाठी फोनवर बोलतो म्हणले आणि मशीन अटॅच नाही होत म्हणले जनरेटरला.
हम्म हम्म हम्म.
मी म्हणलं मग अशाच मला फेऱ्या दोन दिवस मारावं लागते म्हणलं.
हम्म हम्म.
मग तेच राग धरून मला तेवढंच फक्त बोलले की खंडणी मागाय आला ना आमच्या कर्मचाऱ्याला तुम्ही हुद्दत घालता, येऊन असं करता, आणि तुम्ही कुठले पत्रकार आणि कसले पत्रकार, असे रोज शंभर येतात पत्रकार, ही भाषा वापरायला चालू केली मग त्यांनी.
हम्म. कोण आले तिथं?
डॉक्टर विश्वजित अं, विश्वजित अं, कुलकर्णी.
अच्छा अच्छा, कुठले आहेत ते? तिथलेच आहेत का ते? हा, कोणतं प- म्हणजे कुठले डॉक्टर आहेत ते?
हा
अधीक्षक आहेत का तिथले?
हा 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 अध्यक्ष एम एम एस पद आहे त्यांचे.
बर बर.
हम्म.
हम्म हम्म. म्हणजे ते प्रमुख आहेत का तिथले त्या विभागाचे?
हा
अच्छा अच्छा, ते खंडणी मागितले असं म्हणतात त्यांनी तुम्हाला व्हिडिओ मध्ये काहीतरी असं.
हा असं त्यांनी माझ्यावर आरोप केलेत परत.
हम्म हम्म हम्म.
व्हिडिओ चालू केल्यानंतर मी शूटिंग चालू केली की त्यांनी चालू केलं माझ्यावर आरोप ते.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. तसा काय प्रकार झाला होता का?
कोणता?
नाही, तसे काय मागणी वगैरे काय केली का तशी काय?
नाही नाही, आपण कुठली मागणी नाही. त्यांना म्हणलं तुमचं सीसीटीव्ही चालू असेल तर मला सांगा उलट तुम्ही ह्याच्यात मी आलतो म्हणून दाखवा म्हणलं. तुमची चालू असेल नाही म्हणलं इथं सीसीटीव्ही.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग सीसीटीव्ही चालू असेल का म्हणल्यानंतर त्यांनी म्हणले पोलीस बोलवा आणि जाऊ दे ह्यांना.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
मग पुढं काय झालं?
मग काल पोलीस स्टेशनला गेलो, तीन तास बसलो आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे संघटनेचे अध्यक्ष हे आले, तालुका अध्यक्ष हे.
हम्म. हम्म.
मग त्यांनी तिथं हम्म, मला बोलले, म्हणले काय घाबरायसारखं नाही म्हणले, आपण मिटवून घेऊ.
हम्म. हम्म.
मग काल तिथं ते गेले तिघ जण, तिघ चौघ जण होते ते.
हम्म.
मग त्यांनी आपसात अं, तिथं काहीतरी ब- बोलले आणि माघार घेतली काल कंप्लेंट त्यांनी.
हम्म हम्म. कुणी?
हम्म. अं, खताळ म्हणून एक सरा काढतात ते.
हा, त्यांनी त्यांनी तक्रार दिली होती का तिथं?
हा, त्यांनी तक्रार दिली ते.
काय म्हणून दिली होती?
खंडणी मागतो आणि शासकीय कामात अडथळा घातला म्हणून.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
तुम्ही याच्यापूर्वी गेले होते का कधी तिथं?
नाही नाही, कधी नाही गेलेलो आपण तिथं.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे आपण जातो कशासाठी, तर आपली अं, दवाखान्याचे काय आजारी घरातले असतील तर तेव्हाच आपण तिथं जातो ना.
हं, हं, हं.
हम्म.
मग तुमच्या पत्नीची तब्येत कशी आहे आता?
आता तब्येत चांगली आहे, पण अजून ते रिपोर्ट काय भेटला नाही.
काय झालं होतं त्यांना?
कमराचा त्रास होता, मान आणि पाठ दुखत होती, कंबर हे.
बरोबर. पुन्हा उपचार केला का नाही त्यांनी?
आता एक्सरा दिलाय मला काढून आणि गोळ्या दिल्यात. आज अं, बोलवलंय मला रिपोर्ट नेण्यासाठी.
अच्छा.
बाराच्या नंतर या, बारा वाजता या म्हणले, बारा वाजेपर्यंत तुमचा रिपोर्ट देतो म्हणले आम्ही.
हं. अच्छा.
हम्म.
ठीक आहे. मग तुम्ही काय तक्रार केली का नाही का कुठं?
अजून नाही तक्रार केलेली मी.
बरं.
हम्म.
ठीक आहे. ओके.
खंडणी नाही ना, खंडणी कोणाला मागितली?
फोन का बंद करला आता तुम्ही? खंडणी मागता कस काय तुम्ही?
चालू केलाय मी उलट.
हा, तुमच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई करेन, पोलिसाला बोलून मध्ये टाकेन.
खंडणी कोणाला मागितलेले? हं, बोलवा. हा करा ना, बोलवा ना, बिंदास तुम्ही बोलवू शकता, तुम्ही बिंदास बोलवू शकता.
चल बाहेर हो.
तुम्ही असं बोलू शकत नाही, जे काढू शकत नाहीत ते पण.
ए, काढ राहिला बाहेर, काढ राहिला बाहेर,
असं तसं तुम्ही क- काय करायला लागला? कसं, कशामुळं,
काढ बाहेर राहिला.
काय संबंध? कशामुळे व्हिडिओ चालू आहे तुमचा?
काय संबंध म्हणजे?
कोणाच्या परवानगीनं तू व्हिडिओ चालू केला?
परवानगी लागते का?
मग इथं हे बाई माणूस आहे, बाई माणूस आहे इथं, काय व्हिडिओ करला आहेस तू?
काय केलं तुम्हाला बी का दिसेल ना मी काय केलं ते. खंडणी कोणाला मागितली म्हणता सर तुम्ही?
मग खंडणी कस काय मागितला तू?
खंडणी मागितली म्हणता,
तू कस काय खंडणी मागितलास माझ्या माणसाला?
काय मागितली?
हा, का बरं मागितलास तू खंडणी?
मी एक्सरा मागितलेले,
एक्सरे काढत नाही, सारखं सारखं दमदाटी का करतो तो?
मी एक्सरा मागितलेला आहे, एक्सरा करण्यासाठी.
तुला असे धपके देईन ना,
हा चला ना, मारा ना.
तुडवेन तुला पालत घालून.
हा बोलवा, चला कोणाला बोलवायचं त्यांना बोलवा.
काय ना तू येतो सारखं सारखं पैसे मागतो तू आम्हाला.
कधी बोलवलं? कोणाला मागितले?
मग एवढे पेशंट आहेत, कोणाला हे आहे?
दाखवा मला तुम्ही तुमचे सी सी टी व्ही पण दाखवा. चालू आहेत का सी सी टी व्ही?
मग
खंडणी मागितलेले दाखवा मला रिपोर्ट तुमचे.
थांब, तू याचं नाव लिहून घ्या पोलिसाला.
हा बोलवा, मी आहे इथंच. एक्सराच काढायचा म्हणल्यावर आता कसं लाईट नाही, ठीक आहे मान्य आहे आम्ही केलं. तुमचं जनरेटर चालू नाही म्हणल्यानंतर भांडण कसं, ते कसे बोलायला लागले साहेब?
भांडण कशाला करता तुम्हाला? तुम्ही असं लाईटच कसं काय नाही, हे काय आपल्या हातातल्या गोष्टी असतात का? काही गोष्टी आपल्या हातात नसते.
तुम्हाला एम एस सी बीला फोन करा म्हणले, मग तुम्ही का लावलं नाही?
मी लावतो ना म्हणलं एम एस सीला बी फोन.
तुम्हाला लावा कधी म्हणलो तुम्ही? दहा
मी तिथनंच गेलो ना, दोनच मिनटं झालं ना गेलेलो.
कसं आहे,
एम एस सी बीला फोन लावा म्हणलं. तुम्ही एम एस सी बीला फोन लावला का? तुम्ही आमच्यापाशी येतात त्यांना बोला ना, काय लाईट नाही विचारा ना तिथं त्यांना का विचारत नाही का?
सरला बी मी बोललो, काय
हो, सरला फोनवर बोललेच ना तुम्ही.
बोललो ना, मग ठीक आहे म्हणलं ना.
नाही नाही, मग तुम्ही कशाला बघा ह्या रूममध्ये बघ, त्या रूममध्ये बघ.
कशाला वाढवता तुम्ही? तर आपलं काम भलं, आपण भलं, आपलं एक्सरे करायचा, लाईटचं तर बघायचं, कशाला बाकी ताण?
हं? मग किती वाजता येणार लाईट म्हणलं?
ते
चारला येईल.
चारला येईल, मग चारला येतो ना मग आम्ही.
व्हिडिओ बंद करा. कशाला व्हिडिओ
आम्हाला बी मग
व्हिडिओ करायचा नसतो असा, कशाला पाहिजे असते?
मग तुम्ही चालू करताय म्हणल्यावर आम्हाला करावं लागेल ना.
तुम्ही अगोदर चालू केला आहे.
तुम्ही केलेला असतं बघा आता.
हं?
हो पत्रकार साहेब, काय झालं?
आता खंडणी मागण्याचे पत्रकारांवर आरोप चालू आहेत म्हणल्यावर आता
आहेतच, येतातच तुमचे शंभर पत्रकार येतात, येतात, पैसे माग तसे कर, तुमचा धंदा झालाय, जावा.
येणार येत असते ना.
अहो, लाईट नाही मान्य आहे ना, आम्ही केलं ना त्या गोष्टीचं मान्य.
हो, चला ना बाई, झालं ना आता, बस करा की व्हिडिओ. चला की आता.
हम्म?
चला बरं, चला. ओ, चलो, मैं रोल आपल्या अपनी ड्युटी.
विचारलं.